आरक्षण प्रश्नाचं करायचं काय? हा व्हिडिओ करावा की करू नये यावर गेले काही आठवडे विचार करतोय. म्हणजे एकीकडे डोक्यात मुद्द्यांची जुळवाजुळव करत होतो, पण मुळात हा व्हिडिओ करायचा आहे की नाही या प्रश्नाचं उत्तरच क्लिअर नव्हतं. पण गेल्या दोन तीन दिवसात माझ्या अगदी जवळच्या मित्रांमध्ये झालेल्या चर्चा बघितल्या आणि न राहून ठरवलं की हा व्हिडिओ करायलाच हवा, कारण या रिझर्वेशनच्या विषयावर अनेकांची अतिशय टोकाची आणि ठाम मतं आहेत, which is okay, अशी मतं असण्यात काहीच गैर नाहीये, पण ही मतं भावनेतून आलेली आहेत, शांतपणे व्यावहारिक वास्तवाच्या जाणीवेतून आलेली नाहीयेत. हे कोणालाही कमी लेखण्यासाठी अजिबात नाही. <laughs> मला फार रॅशनल विचार जमतो, तुम्हाला कोणाला काही कळत नाही असं मला अजिबात म्हणायचं नाहीये. मला इतकंच म्हणायचं आहे की हा विषयच सर्वांसाठी अतिशय जिव्हाळ्याचा, सर्वांच्या जीवनाशी निगडीत असलेला, सर्वांच्याच जीवनावर खूप मोठा प्रभाव पाडणार असल्यामुळे त्यात भावनिक गुंतवणूक खूप आहे. आणि आज आरक्षणाची एक वेगळी बाजू तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढे जाण्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी स्पष्ट करतो. मी जन्माने ब्राह्मण आहे आणि मी जात आधारित आरक्षणाचा स्पष्ट समर्थक आहे आणि आर्थिक स्तरावर आरक्षण देणं पूर्णपणे चुकीचं आहे या निष्कर्षावर मी आरक्षणाच्या मूळ हेतू आणि स्ट्रक्चर समजून घेतल्यानंतर मी आलोय. आणि आजच्या आरक्षणाच्या फॉर्मॅटमध्ये काही बदल केले गेले तर ते संपूर्ण समाजासाठी, आरक्षित आणि अनारक्षित दोन्ही समाजांसाठी अतिशय उपकारक ठरेल हे माझ्या लक्षात आलंय. आणि हेच सगळं स्टेप बाय स्टेप समजावून सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमधून करणार आहे. एकच विनंती करेन की कसलेही पूर्वग्रह ठेवून हा व्हिडिओ बघू नका. मला फार कळतं, तुम्हाला काही कळत नाही असं अजिबात नसलं तरी just please try to keep an open mind आणि थोडा संयम ठेवून शेवटपर्यंत बघा, कारण मी म्हणालो तसं किचकट विषय असल्यामुळे अनेक मुद्दे एकमेकांमध्ये गुंफून शेवटी एक व्यवस्थित निष्कर्ष समोर येणार आहे. त्यामुळे please try to be patient also. Okay, चलो सुरू करते. माझी आरक्षण विषय समजून घेण्याची सुरुवात कोणत्याही मध्यमवर्गीय ब्राह्मण तरुणाची होईल तशीच झाली. माझे मार्क्स चांगले असूनही माझ्यापेक्षा कमी मार्क्स असलेल्या दुसऱ्या कोणाला माझी जागा कशी काय मिळू शकते हा प्रश्न कोणत्याही जनरल कॅटेगरीतल्या मुलाला पडणं साहजिक असतं. ते वय असं असतं ना की समाजातले प्रश्न, त्या प्रश्नांची कॉम्प्लेक्सिटी, ते सुटण्यासाठी समाजाला द्यावा लागणारा कित्येक वर्षांचा, दशकांचा, शतकांचा वेळ, हे सगळं तेव्हा कळत नसतं. सुदैवाने मला असे काही गुरु लाभले जे स्वतः जन्माने ब्राह्मण होते, आरक्षण समर्थक होते आणि शांतपणे चिवटपणे मला विषय समजावूनही सांगत होते.
आपल्याकडे रिझर्वेशनबद्दल दोन मोठे गैरसमज आहेत. पहिला हा की तथाकथित उच्च जातींनी तथाकथित नीच जातींवर अनेक वर्ष अन्याय केलाय, म्हणून त्या बदल्यात त्यावर उतारा किंवा त्याचं कम्पेन्सेशन म्हणून सामाजिक प्रायश्चित्त म्हणून भारतात आरक्षण दिलं गेलंय. दुसरा गैरसमज असा आहे की भारतातली गरिबी कमी करावी, गरिबांना संधी मिळावी म्हणून आरक्षण आहे. आणि हे दोन्ही मेजर गैरसमज आहेत. आरक्षण हा भूतकाळात घडलेल्या चुकीच्या कृत्यांमुळे आज दिलेली सुविधा किंवा आज दिला गेलेला हक्क नाहीये, तर आरक्षण दोन कारणांमुळे दिले गेलंय. पहिलं म्हणजे भूतकाळात घडलेल्या चुकीच्या कृत्यांचे जिवंत अवशेष आजही आहेत. तेव्हा जे घडलं त्याचे परिणाम पुढच्या पिढ्यांवर झाले आहेत आणि म्हणून आज या पुढच्या पिढीला एकमेकांसमोर एकाच पातळीवर उभं करता येणार नाहीये. एका ब्राह्मण कुटुंबातलं अभ्यास, करिअरबद्दल असलेलं वातावरण आणि एका कित्येक शतकं अशिक्षित असलेल्या कुटुंबातलं अभ्यास, करिअरबद्दलचं वातावरण यात फरक असणार आहे. मुळात अवेअरनेसच नाही, पालकांची अभ्यास घेण्याची क्षमता नाही, नातेवाईकांमध्ये रोल मॉडेल्स नाही, आजूबाजूला पुढे ढकलणारे, आग्रहाने अभ्यासाला बसवणारे, छोट्या छोट्या अडचणींमध्ये मार्ग दाखवणारे लोक नाहीत. अशा बॅकग्राऊंडमधला मुलगा विरुद्ध ज्याचे आजी आजोबा कॉमर्स ग्रॅज्युएट आहेत असा मुलगा, कशी स्पर्धा होणार आहे? आणि हे समजून घ्या की कमी शिकलेले किंवा न शिकलेले लोक सर्व जातीत असतीलही कदाचित, म्हणजे ब्राह्मणांमध्येही भरपूर रिसोर्सेस नसलेली अनेक कुटुंब नक्कीच आहेत. पण एक ब्राह्मण कुटुंबात हे रिसोर्सेस नसणं, मी ब्राह्मण ब्राह्मण म्हणतोय कारण मी ब्राह्मण आहे, हे सगळ्याच जनरल कॅटेगरीतल्या जातीत असंच आहे, त्यामुळे प्लीज गैरसमज नका करून घेऊ. तर ब्राह्मण कुटुंबात किंवा जनरल कॅटेगरीतल्या कुटुंबात भरपूर रिसोर्सेस नसणं हे समाजाने लादलेलं नसतं. ते त्या त्या कुटुंबाचं नशीब म्हणा, त्या कुटुंबातल्या एखाद्या पिढीने घेतलेले रॉंग फायनान्शियल डिसिजन्स म्हणा, अशा कुठल्या तरी जीवनातल्या क्रूर व्यावहारिक कारणामुळे असतं. व्हेअरॅज मागासवर्गीयांमध्ये मात्र समाजाने निर्माण केलेल्या उतरंडीमुळे हे रिसोर्सेस नसतात. समाजाने त्यांच्या पूर्वीच्या पिढ्यांना संधीच दिलेल्या नसल्यामुळे निर्माण झालेला रिसोर्स क्रंच असतो हा. आणि परत एकदा, पूर्वीच्या पिढ्यांना संधी दिली नाही म्हणून आताच्या पिढ्यांना संधी द्या असं लॉजिक नाहीये हे. पूर्वीच्या पिढ्यांना संधी न मिळाल्याने आजच्या पिढ्यांना ते रिसोर्सेस मिळत नाहीयेत, तो ऍडव्हान्टेज मिळत नाहीये जो जनरल कॅटेगरीतल्या पिढ्यांना मिळतोय. म्हणून या दोघांना एकमेकांसमोर थेट स्पर्धेत उतरवता येणारच नाहीये. म्हणून ज्यांना तो ऍडव्हान्टेज समाजाने दिलेला नाहीये त्यांना सरकारने उपलब्ध करून दिलाय की बाबा तुम्हाला थेट स्पर्धा करता येणार नाहीये ना, ठीक आहे, आम्ही तुमच्यासाठी स्पर्धा सोपी करतो. हा तो सोशल जस्टिस आहे. हे झालं पहिलं कारण, अनफेअर ऍडव्हान्टेज नलिफाय करण्याचं.
दुसरं कारण, शतकानुशतकं केला गेलेला अन्याय आज सरकारने संपवलेला असला तरी अनेकांच्या मेंदूतला आणि मनातला तो वर्चस्व भाव अजूनही संपलेला नाहीये. ती वृत्ती आजही आहे, त्यामुळे ते वर्तन आजही होऊ शकतं. म्हणून कागदोपत्री सर्व नागरिक समान केले तरी एक्झिक्यूट करणाऱ्या लोकांनी बॉटलनेक निर्माण करण्याची पूर्ण शक्यता आहे. म्हणजे सरकार कागदोपत्री कितीही म्हणेल की सर्वांना शाळा कॉलेजमध्ये प्रवेश द्या, सर्वांना नोकरी द्या, पण तो प्रवेश देणारा माणूसच जर अजूनही जातीय वर्चस्ववादी विकृती घेऊन बसला असेल तर गेम ओव्हर आहे ना. हाच विचार आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर केला गेला आणि म्हणून आरक्षण दिलं गेलं. विशिष्ट कॅटेगरीसाठी विशिष्ट जागा फिक्स. या फॉर्म्युलामुळे जनरल कॅटेगरीमधल्या मुलांना मिळणारा अनफेअर ॲडव्हान्टेजचा विषयही निकालात निघाला आणि जात बघून तुम्हाला प्रवेश मिळणार नाही, त्या बदल्यात मी माझ्याच जातीच्या किंवा तथाकथित उच्च जातीच्या लोकांचाच भरणा करेन ही शक्यताही संपली. So this is the rationale behind reservation. आता होतंय काय की अनेकांना असं वाटतं की साठ सत्तर वर्षांपूर्वी असलेली परिस्थिती आज नाहीये, त्यामुळे आज रिझर्वेशनची गरज नाहीये. त्याऐवजी कुठल्या का जातीतल्या असेना पण गरीब असलेल्या विद्यार्थ्यांना Reservation द्यायला हवं. हा विचार एकतर आजचं वास्तव माहीत नसण्यातून आणि दुसरं म्हणजे Reservation मागची रिझनिंग न कळाल्यातून निर्माण होतो. आजही अजूनही अनेक ठिकाणी जातीवरून उच नीच ठरवलं जातच. आपल्या महाराष्ट्रात मुंबई पुण्यापासून काही किलोमीटर असलेल्या कित्येक गावांमध्ये आजही मंदिर प्रवेश नसणं, अस्पृश्यता असणं अशा गोष्टी आहेत. ही जातीय वर्चस्वाची कीड अजूनही संपलेली नाहीये, त्यामुळे Reservation आजही अत्यंत आवश्यक आहे. दुसरं असं की मी आधी म्हणालो तसं आरक्षण हे समाजाने लादलेल्या विषमतेतून निर्माण झालेल्या अनइव्हन परिस्थितीला नलिफाय करण्यासाठी आहे. नशिबाने किंवा आपल्याच चुकांमधून निर्माण झालेली आर्थिक चणचण हा काही समाजाने सॉल्व्ह करण्याचा प्रॉब्लेम नाही. त्यासाठी स्किल डेव्हलपमेंट, संधींची उपलब्धता हे मार्ग, या सुविधा महत्वाच्या आहेत. एखाद्याला तो गरीब आहे म्हणून प्रवेश नाकारत नाही कोणी, गरीब आहे म्हणून अस्पृश्य ठरवत नाही कोणी, गरीब आहे म्हणून कमस्सल रक्ताचा समजत नाही कोणी. हे शिक्के आणि त्या शिक्क्यांमधून येणारं रिजेक्शन फक्त जातीतूनच होतं. म्हणून आर्थिक स्तरावरून आरक्षण मुळात आरक्षणाच्या फॉर्मॅटमध्येच बसत नाही. त्यामुळे आर्थिक स्तरावरून आरक्षण हा मार्ग नाहीच आहे, त्याची गरजही नाही आणि तो मार्ग योग्यही नाही. म्हणजेच जात आधारित आरक्षण योग्यही आहे आणि असायलाच हवंय. पण तरीही भारतातल्या एका मोठ्या समूहाचा हा प्रश्नही व्हॅलिड आहे की हे किती वर्ष ठेवायचं. शेवटी आपल्याला आरक्षण कायमस्वरूपी असायला हवं आहे का या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधावं लागणार आहे आणि ते उत्तर स्पष्ट आहे. जोपर्यंत आरक्षित समूहाकडे नीच म्हणून बघण्याची समाजाची दृष्टी बदलत नाही तोपर्यंत आरक्षण काढून घेण्याचा विचारही करू नये. कारण, आणि मला वाटतं याबाबत कुठलेही मतभेद नसतील, की जात आधारित वर्चस्व किंवा हीनत्व ही भारतीय समाजाला लागलेली सर्वात भयानक कीड आहे आणि ती कीड संपेपर्यंत आरक्षण आणि इतर जे टूल्स आहेत आपल्याकडे उपलब्ध असतील ते सगळे टूल्स सगळेच्या सगळे जोर लावून कामाला जुंपायला हवेत.
मग प्रश्न असा आहे की ॲट what stage आपल्याला हे म्हणता येईल की आरक्षित समूहाकडे नीच म्हणून बघण्याची समाजाची दृष्टी बदलेल? आणि मला वाटतं आरक्षण कधी संपणार हा प्रश्न न विचारता आपण सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर शोधायला हवं. Can we have a measurable, quantifiable approach ज्यातून एखादा समाज इतका विकसित झालाय की त्या समाजाकडे अख्खा समाज नीच म्हणून आता बघत नाहीये, असा निष्कर्ष आपल्याला काढता येईल? आपल्या समाजात जर कशावर मंथन व्हायला हवं असेल तर ते या प्रश्नावर व्हावं. माझ्या मते, and I might be wrong here, या प्रश्नाचं उत्तर आरक्षणाचे लाभ शेवटच्या मागासवर्गीय कुटुंबापर्यंत पोहोचवणे हे एक मेजरमेंट नक्कीच असू शकतं. म्हणजे आज काय होतंय की Reservation बेनिफिट्स हे अख्ख्या समाजाला न मिळता मोजक्याच लोकांना पुन्हा पुन्हा मिळत आहेत. त्यातून तो अख्खा समूह पुढारलेला न होता त्या समूहातील काही मोजकेच कुटुंब मोठे होत जात आहेत. त्यातून तो समूह पुढारलेला होत नाहीये, शिक्का पुसला जात नाहीये. ही समस्या सोडवण्याचा एक उपाय असू शकतो की रिझर्वेशनचे लाभ per family for two three four generations द्यायचे आणि मग ती फॅमिली रिझर्व्ड कॅटेगरीमधून कमी करायची. Again, I am not sure about it. यावर माझ्यापेक्षा हुशार असणाऱ्या आणि डेटा पॉईंट्स गोळा करून अनालिसिस करू शकणाऱ्या लोकांनी यावर काम करायला हवं. मला वाटतं मोजक्याच लोकांना पिढ्यानपिढ्या मिळणारे लाभ थांबवून ते शेवटच्या मागासवर्गीय भारतीय बांधवापर्यंत नेण्यासाठी असं काहीतरी करायला हवं. आता आधार सिस्टीममुळे फॅमिली मॅपिंग आणि ट्रॅकिंग शक्य आहे आणि त्यातून एखाद्या फॅमिलीला आरक्षणाचे किती लाभ मिळाले आहेत हे ट्रॅकही करता येईल. आता अर्थात यात बरेच प्रश्न आहेत. लाभ नेमके कोणते, शिक्षणाचे आणि नोकरीचे आणि प्रमोशनचे तिन्हीचे का? शिक्षण फक्त ग्रॅज्युएशन आणि मास्टर की फक्त ग्रॅज्युएशन, की मास्टर्स केलं आणि नोकरी मिळवली आणि प्रमोशन मिळवलं तरच पूर्ण लाभ गृहीत धरायचा, असे अनेक प्रश्न असतील. पिढ्या दोन की तीन की चार की आणखी काही, असंही बरंच काही आहे ज्याचं उत्तर आपल्याला शोधावं लागेल. यात वाद होतील, मतभेद असतील, तेही होऊ देत, किंवा याऐवजी दुसरं कुठलं तरी मॉडेल समोर येईल, तेही येऊ देत. पण आरक्षणाचा लाभ शेवटच्या मागास भारतीय बांधवापर्यंत न्यायला हवा आणि समाजाकडे मागास आणि नीच म्हणून बघण्याची मानसिकता संपेपर्यंत जात आधारित आरक्षण असायला हवं. यावर आपण सर्व भारतीयांमध्ये एक मत, एक वाक्यता असायला हवी. ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. भारतातल्या भावी पिढ्यांना इव्हन फील्ड, निकोप, मुक्त आणि मोकळी स्पर्धा एन्जॉय करता यायला हवी. सर्वांनी एकाच फुटिंगवरून ही स्पर्धा करायला हवी. अशी न्याय्य सिस्टीम उभी करणं, आपला समाज त्या स्टेजवर घेऊन जाणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे.